The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
यंदाच्या सन दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता स्थानिक सुट्ट्या सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जाहीर केल्या. यामध्ये एकूण तीन स्थानिक सुट्ट्या त्यांनी दिल्या आहेत. यामध्ये मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांती निमित्त, तर सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेनिमित्त आणि सोमवारी वीस ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी निमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. या स्थानिक सुट्ट्या जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय कोषागार कार्यालय यांना लागू राहणार आहेत. मात्र राष्ट्रीय बँका आणि अन्य वित्तीय संस्थांचं कामकाज मात्र या कालावधीत सुरू राहणार आहे. त्यांना मात्र या सुट्ट्या बंधनकारक नसल्याचंही सांगण्यात आलंय. त्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या या नव्या वर्षातील तीन शासकीय सुट्ट्या या केवळ राज्य शासकीय कोषागार कार्यालय यांनाच लागू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.